अलख निरंजन आदेश. सर्व नवनाथ भक्तांचे या गाथा नवनाथांच्या मालिकेतील भाग चौथ्यामध्ये स्वागत. हो श्रोते हो, तुम्ही जे काही वाचत आहात ते बरोबर आहे. आजच्या या खास व्हिडिओमध्ये आदेश का म्हणतात याविषयीची सविस्तर माहिती मी तुम्हाला सांगणार आहे. श्रोते हो, नवनाथ भक्त असताल तर सर्वप्रथम व्हिडिओला लाईक करा आणि कमेंटमध्ये अलख निरंजन आदेश लिहायला विसरू नका. नाथ संप्रदायात आदेश या शब्दाला नवनाथांनी फार महत्त्वाचे स्थान दिलेले आहे. नाथपंथी साधू कुठल्याही मंदिरात जाताना दर्शन घेण्या अगोदर आदेश पुकारतो. समोरासमोर भेट होणाऱ्या साधूलाही अलख निरंजन आदेश करतो. आदेश या शब्दातील प्रमुख अर्थ हा आहे की आत्मा, जीवात्मा व परमात्मा या तिघांची एकता म्हणजेच आदेश. आदेश याचा आ म्हणजे आत्मा, दे म्हणजे जीवात्मा व श म्हणजे शिवरूप परमात्मा. या तीनही शक्ती ज्यात आहेत तो आदेश. नाथपंथात या शब्दाने एकमेकांना परब्रह्माच्या रूपाची ओळख करून दिली जाते. योगीजन सातत्यानं या सृष्टीकडे पाहत असतात. त्यांची जाणीव या शब्दानं नाथ योगी एकमेकांना करून देतात. नाथपंथी गुरु आपल्या शिष्याला ज्यावेळी आदेश देतो त्यावेळी तो यौगिकदृष्ट्या हेच सांगतो की सृष्टीकडे एकात्मक भावानं पहा, मी सदैव ह्याच भावात आहे. माझं वास्तव्य म्हणजेच एक आदेश आहे. हा विचार फारच प्रगल्भ बुद्धिमत्तेचा आहे, ज्ञान आणि योगाचा आहे. आदेश हा शब्दच असा आहे की तो विशिष्ट आवाजातच उच्चारताच अंगावर रोमांच उभे राहतात. दोन व्यक्ती क्षणात एकरूप होऊन जातात. म्हणून आजही या पवित्र शब्दाला नाथपंथात बहुमान आहे. दोन नाथपंथी योगी समोरासमोर आल्यावर ते ज्यावेळी एकमेकांना आदेश देतात त्यावेळी त्यांच्या चेहऱ्यावर चैतन्य ओसंडत असतं. एक शुद्ध चैतन्य व अल्पज्ञत्व विशिष्ट चैतन्यात विलीन होऊन जातं. हा भाव दुसऱ्या कोणत्याच शब्दानं प्रकट होत नाही. म्हणूनच ह्या शब्दाला असामान्य अर्थ दिला आहे. नाथपंथात असं मानलं जातं की आदेश हा पवित्र शब्द ऐकल्याने पाप नष्ट होते. नाथपंथाचे जे तत्वज्ञान आहे ते ह्या तीन शब्दांवरच आधारलेलं आहे. यौगिक क्रिया ह्या तीन शब्दांवरच आधारलेल्या आहेत. त्यामुळे नाथपंथी कोणत्याही दैवताची प्रार्थना करताना म्हणतो, ओम नमो आदेश, गुरुजी को आदेश. आदेश याच शब्दाला प्रथम नाथपंथी वंदन करतो, कारण तोच महान ध्वनी महायोगात नेणारा आहे. ऐक्यात्मता हाच त्या शब्दाचा प्राण आहे. म्हणून सर्वत्र याच शब्दानं नाथपंथीयांची सुरुवात होते. या आदेशात संपूर्ण ब्रह्मांड भरलेलं आहे. अलख निरंजन आदेश.